नमस्कार. हे चित्र पाहून तुम्हाला नक्कीच समजलं असेल की मी कोणत्या शहरात आहे. होय, मी मुंबई शहरातील या क्रॉस मैदानाजवळ आहे आणि क्रॉस मैदानामधून मी चित्रीकरण करतोय. तुम्हाला समोर राजाभाई क्लॉक टावर दिसतंय, हायकोर्टाची बिल्डिंग दिसते. राजाभाई क्लॉक टावरच्या बाजूला युनिव्हर्सिटी, बॉम्बे युनिव्हर्सिटी, मुंबई विद्यापीठाचा परिसर आहे. समोर तुम्हाला टाटा टावर दिसत आहे. बी एस सीची बिल्डिंग बाजूला आहे. माझ्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर तिकडे तुम्हाला अनेक मोठमोठ्या ऐतिहासिक इमारती दिसतील. हे हायकोर्टाची, बॉम्बे हायकोर्टाची बिल्डिंग आहे. मुंबई ही इंग्रजाच्या काळापासूनच अनेक खानाखुणा असलेलं पौराणिक, ऐतिहासिक, पौराणिक नाही, सॉरी, ऐतिहासिक शहर आहे. या ऐतिहासिक शहरामध्ये इंग्रजांच्या बाबतीत असलेल्या अनेक जुन्या इमारती आपल्याला बघायला मिळतात. ह्या क्रॉस मैदानामध्ये बसलेलो असताना आपण त्याच्या मागच्या बाजूला जर बघितलं तर हे मंत्रालयाची बिल्डिंग आहे. म्हणजे आपण इथून नरिमन पॉईंट वगैरे हे जे दिसतंय, हे शॉर्टकटमध्ये जर गेलं तर मंत्रालयाच्या मध्ये आपण या ठिकाणाहून जातो. अशा प्रकारचं हे क्रॉस मैदान आहे.
इकडे आपल्याला काही इमारती, इकडे हे न्यू इंडिया इन्शुरन्सची बिल्डिंग दिसते आणि पलीकडच्या याच्या पलीकडच्या साईडला आपल्याला हे जे टावर हे स्टेडियमचं दिसतंय ना, तो त्याच्या पलीकडे आपल्याला ह्याचं आहे छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम आणि कुलाब्या साईडचा जो एरिया पलीकडे आहे तिकडे आपल्याला गेटवे ऑफ इंडिया, त्याच्यानंतर ताज हॉटेल हे इकडे आपल्याला पलीकडच्या एरियामध्ये पाहायला मिळतं. इकडून सी एस टीला पण जाता येते, जवळ आहे मधल्या मार्गे जायला.